ब्रेकनंतर महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आता काही इतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात सुपरफास्ट आढावा. राज्यात पुन्हा एकदा रेल्वे रुळांवरती घातपाताचा प्रयत्न उघडकीस आलाय. बीडच्या परळी हैदराबाद मार्गावरील परळी रेल्वे स्थानकापासून 1 किलोमीटर अंतरावरती ही घटना उघडकीस आली आहे. परिसरातील रेल्वे रुळांवरील 125 ते 150 चाव्या काढलेल्या गँगमनच्या लक्षात आल्या. रेल्वे रुळाच्या पॅकिंगसाठी ह्या चाव्या लावलेल्या असतात, त्या काढल्यानं मोठा अनर्थ होऊ शकला असता, मात्र वेळीच ते लक्षात आल्यानं त्या पुन्हा बसवण्यात आल्या. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. परभणी MIDCतल्या माहेश्वरी इंडस्ट्रीजला लागलेल्या आगीत 2.5 कोटींचं नुकसान झालंय. सरकीतून पेंट तयार करणाऱ्या या कंपनीत पहाटेच्या सुमारास आग लागली. अग्निशमन दलाच्या 10 गाड्यांनी तब्बल 40 फेऱ्या करत दुपारी 12 वाजेपर्यंत या आगीवरती नियंत्रण मिळवलं. आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र 22,000 पोती आणि 10,000हून अधिक बारदानं याच्यात जळून खाक झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार हे नुकसान 2.5 कोटींच्या घरात आहे. दरम्यान सध्या तूर साठवण्यासाठी बारदानं उपलब्ध होत नसताना या इंडस्ट्रीत एवढी बारदानं आली कुठून, यावरती मात्र चर्चा रंगली आहे. बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा प्रत्यय नाशिक जिल्हा बँकेची अवस्था पाहिल्यानंतर वेगळ्यानं सांगायची गरज नाही, कारण नाशिक जिल्हा बँकेचे धनादेश जमा करू नका असे फलकच आता स्टेट बँकेनं आपल्या चेकबॉक्स समोर लावलेले आहेत. तसंच ज्या खातेदारांनी यापूर्वी चेक जमा केले असतील त्यांना चेक परत घेऊन जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान नाशिक जिल्हा बँकेच्या महत्त्वाच्या सेवा आधीच ठप्प झाल्या आहेत. बँक बुडीत निघणार या भीतीपोटी अनेकांनी रक्कम भरणंही बंद केलंय. हे कमी म्हणून की काय, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत नाशिक जिल्हा बँकेचं भवितव्य ठरणार आहे. मात्र मुख्यमंत्री विदर्भ दौऱ्यावरती असल्यामुळे बैठक आता पुढे ढकलण्यात आल्याचं कळतंय. गडचिरोलीतल्या लोकांना बंदूक नको तर विकास हवा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जिल्ह्यातल्या सुरजागड लोह प्रकल्पाचं फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. चामोर्शी तालुक्यातील कोनसरीमध्ये पोलिसांच्या चोख बंदोबस्तात हा कार्यक्रम पार पडला. गडचिरोलीतला हा पहिला उद्योग असून या प्रकल्पाच्या माध्यमातून स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. लॉयल्ड मेटल कंपनीनं आलापल्लीतील औद्योगिक प्रशिक्षण संस्था दत्तक घेतली असून जिल्ह्यातल्या तरुणांना इथं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सोलापूर, पंढरपूर आणि सांगोला शहरांसाठी उजनी धरणातून सोडलेलं पाणी विक्रमी वेगानं सोलापूरकडे रवाना झालंय. याआधी कमी दाबानं पाणी सोडल्यानं मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत होती, तसंच ते पोहोचायला देखील बराच वेळ लागत होता. यावेळी मात्र 9000 क्युसेक्स विसर्गानं हे पाणी सोडल्यामुळे निम्म्या वेळातच ते चंद्रभागेत पोहोचलंय. नदीपात्रातील सर्व बंधाऱ्यांची दारं पूर्ण काढल्यानं तसंच वीज पुरवठा बंद ठेवल्यानं पाणी वेगानं सोलापूरकडे रवाना झालंय. पुढच्या 2 ते 3 दिवसात ते सोलापुरात पोहोचेलही. त्यामुळे सोलापूरकरांच्या महिन्याभराच्या पाण्याची सोय होणार आहे.
औरंगाबाद पोलिसांनी परिस्थितीवरती नियंत्रण आणणारा ड्रोन विकसित केलाय. या ड्रोनच्या माध्यमातून जमावावरती लाल मिरची पूड फेकून नियंत्रण मिळवता येणार आहे. शहरात निघणारे मोर्चे, आंदोलनं हाताबाहेर गेली तर या ड्रोनचा वापर केला जाणार आहे. 700 ते 800 मीटर उंच उडणाऱ्या या ड्रोन्समुळे 1 किलो मिरची पूड साठवता येणार आहे. लॅबमध्ये प्रक्रिया केलेली ही मिरची पूड फवारल्यानंतर 5 ते 7 मिनिटं ती व्यक्ती निष्क्रिय होऊ शकणार आहे. दुसरं म्हणजे एखादा गुन्हा घडल्यानंतर देखील आरोपीचा पाठलाग करताना हा ड्रोन उपयुक्त ठरणार आहे. मद्यधुंद अवस्थेतील सख्या भावांचा रेल्वेखाली येऊन मृत्यू झाल्याची घटना गोंदियात घडली आहे. गोंदियातल्या अंगुरवार परिसरामध्ये एका स्वागत समारंभासाठी आलेले उमेश आणि अर्जुन बिजेवार दारू पिऊन रेल्वे ट्रॅकवरती बसलेले होते. ट्रॅकवरून गाडी येत असल्याचं त्यांना समजलं नाही आणि गाडीखाली येऊन दोघांचाही मृत्यू झालाय. हे दोघे नागपुरातल्या नाकाडोंगरी भागातले रहिवासी होते. अमरावतीत लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या औषधी वनस्पती उद्यानात औषधालाही वनस्पती शिल्लक राहिली नसल्याचं चित्र दिसतंय. केवळ काही सिमेंटची बाकडी आणि लहान मुलांचे पाळणे शिल्लक राहिलेत, त्यामुळे लाखो रुपयांचा खर्च गेला कुठे असा प्रश्न विचारला जातोय. 9 एकर जागेवरील हे उद्यान सध्या गायब असून प्रशासनानं तिथं बांबू उद्यान उभारण्याची आता तयारी सुरू केली आहे. त्याला विरोध करत उद्यान संवर्धन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींकडून केली जाते.